सध्या अतिप्रदूषणानं अथवा मानवी चुकांमुळे निसर्गाचा समतोल ढासळला आहे. यातच भंडारा जिल्ह्यातल्या लाखनी इथं शालेय विद्यार्थ्यांनी रांगोळीच्या माध्यमातून पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलं. भंडारा जिल्ह्यातील लाखनी शहरात ग्रीन फ्रेंड्स नेचर क्लब या संस्थेच्या पुढाकारानं पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचा संदेश देण्यात आला. शालेय विद्यार्थ्यांनी बसस्थानक परिसरात निसर्ग वाचवण्याचा संदेश देत विविध प्रकारच्या रांगोळ्या काढल्या. या रांगोळीच्या माध्यमातून पर्यावरण समतोल राखण्याचाही संदेश देण्यात आला. तर काही विद्यार्थ्यांनी प्लास्टिकमुक्त दिवाळी साजरा करण्यासाठी पर्यावरणपूरक वस्तूंपासून आकाशकंदील तयार केले. तर विद्यार्थ्यांनी स्वतः पर्यावरण रक्षण करण्याचा संकल्प घेतला.
या कंदीलमध्ये मी कावळ्याबद्दल सांगितलं आहे. आजकालच्या काळात कावळा हा वंचित झालेला आहे. कावळा हा स्वच्छतेचा प्रतीक आहे. कावळा आजकालच्या काळात दिसतच नाही. मी कावळाच नाही तर अनेक पक्षीबद्दल या कंदिलात माहिती सांगितलेली आहे. मी या कंदिलामध्ये बोधपर वाक्यसुद्धा लिहिलेली आहे. मी मोर, पक्षी, मोर, पोपट, कावळा, ससा यांबद्दल प्राणी व पक्षीबद्दल सांगितलेली आहे.